नुकतीच पार पडलेल्या कोल्हापूर स्थायी समिती सभापतीच्या निवडणुकीत भाजपशी युती तुटल्याने व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सेनेला पाणी पाजू, त्यांना त्यांची औकात दाखवू अशा विधानाने संतप्त झालेल्या कोल्हापुरातील शिवसैनिकांना भाजपला त्यांची औकात दाखवण्यासाठी आमदार राजेश क्षीरसागर यांना डावलून सेनेचा नंबर एकचा शत्रू कॉंग्रेस राष्ट्रवादीशी हातमिळवणी करून कॉंग्रेस राष्ट्रवादीचा सदस्य डॉ. संदीप नेजदार यांना निवडून आणले. ही निवडणूक संपल्यानंतर मात्र आमदार व शहर प्रमुख यांच्यात मतभेद असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. आमदार क्षीरसागर म्हणतात की पक्ष प्रमुखांनी तटस्थ राहण्याची भूमिका सांगितली असताना नगरसेवक प्रतिज्ञा निल्ले यांनी मतदान केले. याची चौकशी करून पक्ष प्रमुखांनी अहवाल पाठवणार व त्यानुसार पक्षप्रमुख जी शिक्षा ठरवतील ते नगरसेवकांनी मान्य करावे. तर दुसरीकडे shivsena शहर प्रमुख दुर्गेश लिंग्रस म्हणतात की भाजपला सेनेचा हिसका दाखवण्यासाठी भाजपच्या विरो विरोधात मतदान करण्याचा आदेश शिवसेनेचे प्रमुख arun dudwadkar यांनी दिले होते.
झालेल्या स्थायी समिती सभापतीच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा एक सदस्याचं मत हे निर्णायक ठरणार होतं आणि या संदर्भात सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांची माझी चर्चा झाली होती त्या दिवशी सकाळी दहा ते सव्वा दहाच्या दरम्यान आणि त्यांनी आपलं मत तटस्थ ठेवावं अशी त्यांची भूमिका मला सांगितली होती आणि तसा संदेश त्यांचा मी नगरसेविका सो प्रज्ञा उत्तुरे यांचे पती महेश उत्तुरे यांना दिला होता आणि मी प्रवासात असल्यामुळे पुढं काय याविषयी बोललो नाही आणि पक्षप्रमुखांचा आदेश पाळला जाईल असं मला वाटलं, पण प्रत्यक्षात कॉंग्रेसला मतदान केल्याचं मला नंतर कळालं. खरी घटना काय घडलेली आहे हे तपासून घेणं गरजेचं आहे, कारण पक्षप्रमुखांच्या पेक्षा आदेश देणारं दुसरं कोण मोठं या शिवसेनेत नाही आहे आणि म्हणून या संदर्भातला संपूर्णतः आदेश अहवाल मी माननीय पक्षप्रमुखांना देणार आहे. आणि प्रामुख्यानं एक गोष्ट महत्त्वाची आहे की कोल्हापूर महानगरपालिका क्षेत्रामधल्या सर्व निवडणुका माझ्या नेतृत्वाखाली लढल्या जातात आणि या महानगरपालिकेतील निर्णय हे घेण्याचा पूर्णतः अधिकार मला आहे. पण काही घटना अलीकडच्या काळात अशा घडत आहेत की माझ्या मला असं वाटतंय की माझ्या स्वायत्ततेवर किंवा मला जी निर्णय घेण्याची आमच्या पक्षाकडून देण्यात आलेली जे काही हे आहेत, आपण माझे स्वतःचे अधिकार आहेत, ह्या अधिकाराचं कुठंतरी मला असं वाटतं की अधिकार माझे डावलले गेलेले आहेत असं मला काही दिवसापूर्वी वाटतंय आणि म्हणून या संदर्भात मी पक्ष प्रमुखांना मुंबईला जाऊन भेटणार आहे आणि या सर्व घटनेचा आणि गेल्या काही निवडणुका ज्या महापालिका मध्ये सुरू आहेत, मग महापौरपद असेल, पूर्वीची झालेली स्थायी समिती सभापती असेल, या सर्व घटनांचा अहवाल माननीय पक्षप्रमुखांना मी या ठिकाणी देणार आहे. आणि shivsena हा पक्ष पूर्णतः जनसेवेसाठी वाहून घेतलेला पक्ष आहे आणि त्या पद्धतीने मी काम करत असतो. आणि जर कोण का या पद्धतीनं shivsena प्रमुखांचे विचार, उद्धवजींचे विचार ह्याला कोण बाधा आणत असेल तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी माझा आग्रह राहील.
मुंबई महानगरपालिका आता निवडणूक जाहीर झालेली आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा कार्यकर्त्यांचा मेळावा झाला आणि त्याला अनुसरून दोन तीन दिवसानंतर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील भाजपचा मेळावा घेतला आणि ह्या मेळाव्यामध्ये त्यांनी आमचे माननीय प पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्यावर जी वल्गना केली की बाबा त्यांना त्यांची अवकात दाखवतो आणि त्याचबरोबर त्यांना वेळप्रसंगी पाणी पाजवतो, ह्याच अनुषंगाने महानगरपालिकेच्या ज्या स्टँडिंग चेअरमनची निवडणूक होती ह्या निवडणुकीमध्ये आम्ही आमची अवकात दाखवलेली आहे आणि त्यांना पाणी पाजलेलं आहे. हे करण्यामागचं एवढंच कारण होतं की ज्या भाजपाला महाराष्ट्रामध्ये ज्या शिवसेनेनं त्यांना त्यांची त्यांची बोटं पकडून ह्या पक्षात म्हणजे महाराष्ट्रामध्ये मोठं करण्याचं काम केलं होतं, आज ह्या शिवसेनेला जर ते अवकात जर दाखवत असतील आणि पाणी पाजण्याची जर भाषा करत असतील तर आम्ही आमच्या पक्ष आदेशाच्या नुसार ह्या स्टँडिंग चेअरमनला आम्ही आमचं अमूल्य असं मत congress राष्ट्रवादीला देऊन चेअरमन हा congress राष्ट्रवादीचा केला. एकतीस तारखेला सकाळी नऊ वाजता आमचे वरिष्ठ नेत्यांकडून आम्हाला आदेश करण्यात आला की कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपचा स्टँडिंग चेअरमन होता कामा नये आणि ह्या ह्यासाठी आवश्यक लागली तर विरोधात मतदान करून कुठल्याही परिस्थितीत भाजपचा स्टँडिंग चेअरमन होऊ नये ह्याची दक्षता घेण्यात यावी असा आदेश आम्हाला वरिष्ठांकडून आला आणि त्या आदेशाचं पालन करणं हे आमचं कर्तव्य समजून आम्ही त्या पद्धतीने आमची भूमिका त्या दिवशी दाखवून दिली. shivsena पक्ष हा शिस्तप्रिय पक्ष आहे आणि एक नेहमीच एक शिस्त असते की पक्षाचा जो आदेश आहे हाच तंतोतंत पालन करणं हे आमचं कर्तव्य आहे. माननीय आमदार राजेश क्षीरसागर साहेब जरी सांगत असतील की आदेशाचा आदेश डावलून हा काहीतरी निर्णय घेतलाय तर तो त्यांचा गैरसमज आहे. आम्ही कोणत्याही प्रकारचा आदेश डावललेला नाही. जर असा आदेश डावलायचं काम जर आम्ही केलं असेल तर नक्कीच पक्षप्रमुख आमच्यावर काय असेल ती कारवाई निश्चित करू शकतील. दुसरं, सामना हा मुखपट हा शिवसेनेचाच आहे आणि शिवसेनेमध्ये पण त्या सामन्यामध्ये देखील अधिकृतरित्या ह्या पद्धतीची बातमी छापून आलेली आहे. ह्यावरूनच तुम्ही समजून घ्या की हा ही अधिकृत घोषणा होती का आमच्या वैयक्तिक ह्याच्यातनं आम्ही निर्णय घेतला होता, हे तुम्ही समजून घ्या.
या दोघांच्या विधानानंतर दोघांतील मतभेद उघडकीस आले आहेत. याचा परिणाम होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीवर निश्चितच जाणवण्याची शक्यता आहे. तर एकीकडे बाळासाहेबांची shivsena ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण करत होती, तर आत्ताची shivsena काय करत आहे असा प्रश्न बाळासाहेबांच्या प्रामाणिक सै शिवसैनिकांना पडलेला आहे. थोडं थोडं हे झालंय माझं.